2025 हे नवीन वर्ष सुरू झालं आहे. या नवीन वर्षात अनेकजण नवनवीन योजना आखत असतात. जर तुम्ही देखील नवीन वर्षात गुंतवणुकीचा विचार करत असाल तर योग्य नियोजन नेमकं कसं करावं हे अनेकांना समजत नाही. कारण अलीकडच्या काळात गुंतवणुकीचं महत्त्व सर्वात मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. तुम्ही जर योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी पैशांची गुंतवणूक केली तर तुम्ही देखील करोडपती होऊ शकता. तर नवीन वर्षापासून म्हणजे 2025 पासून प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये वाचवले तर तुम्ही लवकरच करोडपती व्हाल. कारण मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तीसाठी दरमहा 5,000 रुपयांची बचत करणे अवघड काम नाही. तसेच जर तुम्ही 2024 पर्यंत विचारात वेळ घालवला असेल तर नवीन वर्षापासून या कामात सहभागी व्हा. कारण आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी पैशाची गरज नाही तर प्रबळ इच्छाशक्तीची देखील गरज आहे. त्यामुळे नवीन वर्षापासून तुम्ही प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये जमा करून करोडपती होऊ शकता. दरम्यान नेमके हे पैसे कुठे गुंतवायचे तर तुम्ही म्युच्युअल फंडात फक्त 5,000 रुपये दरमहा SIP देखील करू शकता. कारण SIP हा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. तसेच जर तुम्ही म्युच्युअल फंडात दर महिन्याला 5,000 रुपयांची SIP केली आणि त्यावर तुम्हाला वार्षिक 15% परतावा मिळत असेल तर तुम्ही 22 वर्षांनी करोडपती व्हाल. तसेच त्यावेळी तुमच्याकडे तब्बल 1.3 कोटी रुपये असतील तर या 22 वर्षात तुम्ही एकूण 13.20 लाख रुपये जमा कराल. याशिवाय जर वार्षिक परतावा 17% असेल तर मासिक 5,000 रुपये गुंतवणूक तुम्ही 20 वर्षात म्युच्युअल फंडातून 1.1 कोटी रुपये देखील गोळा करू शकता. तसेच इतकेच नाही तर तुम्ही दरमहा 5,000 रुपये गुंतवायला सुरुवात केली आणि त्यामध्ये वार्षिक 10% वाढ केली तर 12% वार्षिक परताव्यावर देखील 20 वर्षानंतर तुमच्याकडे 1 कोटी रुपये होतील. म्हणजेच याचाच अर्थ जर तुम्ही 2025 पासून दरमहा 5,000 रुपये SIP करत असाल तर 2045 मध्ये तुम्ही 1 कोटी रुपयांचे मालक होऊ शकता. तसेच जर तुम्ही महिन्याला 5,000 रुपयांची SIP केली आणि वार्षिक 10% गुंतवणूक वाढवली तर 20 वर्षानंतर 15% रिटर्नवर तुम्हाला एकूण 1,39,18,156 रुपये सहज मिळतील. तसेच या कालावधीत तुम्ही एकूण 34,36,500 रुपयांची गुंतवणूक कराल. मात्र हे केवळ 5,000 रुपये प्रति महिना मोजले गेले आहे, जे दरमहा किमान 25,000 ते 30,000 रुपये कमावणारे लोक करू शकतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.